प्रत्येकच ॲक्टरसाठी हा ड्रीम रोल आहे. प्रत्येक ॲक्टरसाठी इतकी सशक्त लिहिली गेलेली व्यक्तिरेखा, कणखर व्यक्तिरेखा जी आपलं म्हणणं ठामपणाने मांडतीये, त्यांचा जो अनुभव आहे, त्यांचं जे परिपक्वपण आहे त्यांच्या अभिनयातला, तो तो सगळा 30-40 वर्षांच्या अनुभवातनं आलेला आहे. इतक्या सशक्त व्यक्तिरेखेला आपल्याला सामोरं जायचं आहे ही आधी मुळात दडपणाचीच गोष्ट आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पुरुष नाटक पुन्हा एकदा आपल्या भेटीला येणार आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहे spruha joshi, जी या नाटकामध्ये अंबिका आपटे ही भूमिका साकारणार आहे. spruha, कशी आहेस?
छान आहे.
बरं spruha, हे नाटक आधी ज्या कलाकारांनी केलेली ती फार दिग्गज मंडळी होती, आतासुद्धा खूप चांगली स्टारकास्ट आहे. पण जेव्हा हे नाटक तुझ्याकडे आलं तेव्हा साधारणतः काय थॉट्स होते किंवा तुला नाटकाबद्दल माहीत होतं का?
ऑफकोर्स माहिती होतं मला. म्हणजे महाराष्ट्रात मला असं वाटत नाही हार्डली कोणी अभिनेता किंवा अभिनेत्री असेल जिला पुरुषबद्दल माहिती नाही. इतकं आपल्यासाठी ते लेजेंडरी एक कलाकृती ती आहे. आणि अर्थातच म्हणजे त्याबद्दल जेव्हा शरद काकांनी मला पहिला फोन केला की करणार का, पुरुष करतो आहोत, त्यात अंबिकेची भूमिका करशील का, तर कणभराचाही विचार मला करावा लागला आणि मी हो म्हटलं पहिल्या झटक्यात. कारण प्रत्येकच ॲक्टरसाठी हा ड्रीम रोल आहे. प्रत्येक ॲक्टरसाठी इतकी सशक्त लिहिली गेलेली व्यक्तिरेखा, कणखर व्यक्तिरेखा जी आपलं म्हणणं ठामपणाने मांडतीये आणि आज 50 वर्षानंतर सुद्धा नाटकाचा विषय जराही शिळा होत नाही, तो तितकाच लागू आहे आजच्या काळाला सुद्धा. तर मग काय त्या नाटकाचं म्हणजे पॉवर असेल, काय कॅलिबर असेल ना, तर त्याचा भाग व्हायचंच होतं मला, जे या निमित्ताने मला संधी मिळाली.
पूर्वी या नाटकात रीमा लागू यांनी ही भूमिका साकारलेली आणि आत्तासुद्धा तू म्हणाली तसंच खूप दिग्गज कलाकार, एकतर शरद पोंक्षे सर म्हटले की ते थोडंसं ते इतके अनुभवी असल्यामुळे थोडंसं कुठेतरी आम्हालाच दडपण येतात, तू तर त्यांच्यासोबत काम करणार आहेस, तर तुझा अनुभव कसा आहे आणि काय सांगशील साधारणतः आता रिहर्सल झाले असतील तर काय कसा बॉन्ड आहे?
<laughs> माझा फारच वेगळा बॉन्ड आहे शरद काकाबरोबर. मी खूप लहानपणापासून त्याच्याबरोबर काम केलंय, म्हणजे अगदी अग्निहोत्र. माझं पहिलं व्यावसायिक नाटक लहानपण देगा देवा, त्या नाटकात आम्ही एकत्र काम केलंय. सो माझ्या मनात कणभरही दडपण नव्हतं. अवी काकाबरोबरही नंदीच्या निमित्ताने मी काम केलेलं आहे. सो ही जी सगळी मंडळी आहेत भयंकर प्रेमळ आहेत आणि त्यांचा धाक आपल्याला फक्त एवढ्यासाठी वाटतो की ते जे आहे ते आहे, तोंडावर सांगतात, पण ते जास्त छान असतं कारण आपल्याला तिथल्या तिथे आपली चूकही दाखवून देतात, आपले लाडही करतात. आणि माझे तर या म्हणजे पूर्ण प्रोसेसमध्ये माझे भयंकर लाड या सगळ्यांनी केलेत. सो दडपण तर नाहीच, पण मला असं वाटतं अवी काका असेल, शरद काका असेल, राजन सर असतील, त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला ग्रूम केलं या एक महिनाभर, इतका वेळ त्यांनी आम्हाला देणं ही आमच्यासारख्या नवीन नटांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे गं. कारण त्यांचा जो अनुभव आहे, त्यांचं जे परिपक्वपण आहे त्यांच्या अभिनयातला, तो तो सगळा 30-40 वर्षांच्या अनुभवातनं आलेला आहे. तर ते आपण तालीम करत असताना ते कण आपल्या वाटेला येतात, ही फार भारी गोष्ट आहे असं मला वाटतं.
पण spruha, विषय नाटकाचा खूप बोल्ड आहे. पूर्वीसुद्धा तू म्हणालीस तसंच की शिळा झालेला नाही आहे, कारण फार बोल्ड विषय आहे. अविनाश सरसुद्धा म्हणाले की मला नाही वाटत की तो विषय जुना झालेला आहे, अजूनसुद्धा तितकीच गरज आहे समाजाला या विषयाची. पण तुला तुझ्या भूमिकेतली किंवा या विषयातली कोणती गोष्ट चॅलेंजिंग वाटते?
मुळात हा विषय तू म्हटलीस तसं हे अत्यंत बोल्ड आहे हे सगळं, आणि रंगमंचावर सादर करणं, लाईव्ह सादर करणं, लाईव्ह ऑडियन्स समोर, प्रेक्षकांसमोर घेऊन येणं हे खूप अवघड गोष्ट आहे, खूप अवघड गोष्ट. पण पुन्हा माझा यावर ठाम विश्वास आहे की एखादी कलाकृती जेव्हा घडत असते तेव्हा ती कोण सादर करतं यालाही महत्त्व असतं. जे कलाकार या सगळ्या नाटकामध्ये आहेत ना, या संपूर्ण ही जी टीम आहे त्यांची क्रेडिबिलिटीच इतकी जास्त चांगली आहे. ज्या पद्धतीचं काम त्यांनी इतक्या वर्षात केलंय, प्रेक्षकांना माहिती आहे की जेव्हा एखादा असा विषय ते मांडतायत तेव्हा फार सेन्सिटिव्हली ते मांडतील, त्यात कुठेही बिभत्सपणा असणार नाही. बोल्ड विषय बिभत्स न होऊ देता मांडणं याला खूप खूप टोकाचं स्किल लागतं, ते या सगळ्या लोकांमध्ये आहे. विजया मेहतांनी पूर्वी हे नाटक दिग्दर्शित केलं होतं. विजयाबाईंची स्वतःची एक स्टाईल आहे नाटकं दिग्दर्शित करायची. हे मी सगळं ऐकलंय. हां, मी कुठलंच नाटक प्रत्यक्ष पाहू शकलेलं नाही. फॉर that matter पुरुष सुद्धा नानांनी जेव्हा केलं, रीमाताईंनी जेव्हा केलं, आम्ही या कथा ऐकत मोठी झालेलो आहोत. त्यामुळे त्यांनी एक करून ठेवलंय कलाकृती, ती एक बेंचमार्क आहे, पण आमच्यासाठी कुठलाच रेफरन्स पॉईंट नाही आहे. सो आम्ही नव्या पद्धतीने त्याच्याकडे बघायचा प्रयत्न करतो आहोत आणि फार सेन्सिटिव्हली समजून उमजून की आपण एक अत्यंत कठीण विषय समाजापुढे मांडतोय आणि पुरुष त्यातली घटना हा एक मुद्दा आहे, पण समाजात वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या काय म्हणतो आपण वेगवेगळ्या स्तरांमध्ये जे पुरुष असतात त्या प्रत्येकाची एक मानसिकता आहे. त्या सगळ्या मानसिकतेवर या नाटकातनं भाष्य केलंय. म्हणजे ते काय अंबिका आहे एक, या तिच्या भोवती गोष्ट फिरते आणि तिच्या आयुष्यात एक गोष्ट घडते आणि ती काय पेटून उठून काय पद्धतीने तिचं पुढचं आयुष्याची मार्गक्रमण ठरवते, हा एक वरवरचा विषय झाला. पण त्याच्या खोलात जाऊन वेगवेगळ्या समाजाच्या क्षेत्रातले लोक, पुरुष काय पद्धतीचा विचार करत असतात, मग ते समाजाच्या क्षेत्रात दाखवताना वेगळे असतात का आणि आपल्या घरात वेगळे असतात का, काय नाती असतात, नवरा बायकोतलं नातं काय असतं, मित्र आणि मैत्रिणीतलं नातं काय असतं, बाप आणि मुलीतलं नातं काय असतं, या वेगवेगळ्या पद्धतीने पुरुष कसा आपल्याला दिसत राहतो ते हे नाटक आहे. सो त्यामुळे ते फार अवघड आणि तितकं सुंदर असं सगळंच आहे.
नक्कीच फार वेगळे आणि मला असं वाटतं की आत्ताच्या जनरेशनसाठी ते तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे. पण spruha, रीमा लागू यांनी ही भूमिका पूर्वी केलेली, त्यामुळे जेव्हा ही भूमिका तुझ्याकडे आली ऑब्व्हियसली तुला आनंद झाला असेल, पण ते पचवणं किंवा तो आनंद म्हणजे त्याबद्दल काय सांगशील?
मी म्हटलं ना मगाशी, हा ड्रीम रोल असतो प्रत्येक ॲक्टरसाठी. पुरुष हे नाटक हे लेजेंडरी नाटक आहे आणि इतक्या सशक्त व्यक्तिरेखेला आपल्याला सामोरं जायचंय ही आधी मुळात दडपणाचीच गोष्ट आहे. माझा बरं एक मला या निमित्ताने सांगायचं की माझे फार सुंदर संबंध होते रीमा मावशीशी. म्हणजे आम्ही होम स्वीट होम नावाची फिल्म एकत्र केली आहे, आम्ही देवा नावाची फिल्म एकत्र केली आहे. मी खूप वेळ घालवला आहे तिच्याबरोबर. सो तिने खूप कौतुकं केली आहेत माझी, खूप लाड केलेत. त्यामुळे थोडंसं इमोशनल पण आहे मी की तिने केलेलं काम मला आज करायला मिळतंय. आत्ता ती असती तर किती खुश झाली असती जर तिने मला परफॉर्म करताना बघितलं असतं पुरुषमधली व्यक्तिरेखा, तिला भयंकर आनंद झाला असता, भयंकर. सो माझ्यासाठी इमोशनल पण आहे ही गोष्ट आणि असं वाटतं की ती बघणार हे वरून कुठनं, जिथे ती असेल तिथनं ती बघणार हे नाटक आणि मला आशीर्वाद देणार नक्की.
पण तू सुद्धा तितकी मुरली कलाकार आहे. तू आतापर्यंत ज्या काही भूमिका केल्या त्या फार छानपणे वठवल्या आहेत. सो नो डाऊट की ही सुद्धा तितकीच छान असेल. Thank you so much आणि या नाटकासाठी खरंच तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायचं?
14 डिसेंबर तारीख लक्षात ठेवा. 14 डिसेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात आमच्या पुरुष या नाटकाचे प्रयोग होणार आहेत, तर जरूर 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 बघायला या. एक अतिशय सुंदर नाट्यानुभव घेऊन तुम्ही प्रेक्षागृहातनं बाहेर जाण्याची आम्हाला खात्री आहे.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.